आहे. चांदीचा चमचा किंवा सोन्याचा चमचा मी तोंडात घेऊन आलो नाहीये. मेहनतीनं स्ट्रगल करत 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 आज ह्या व्यासपीठावरती उभा आहे. आणि मोहोळ तालुक्याला माझं एकच सांगणं आहे की अडचणीत असाल तर आवाज द्या, साथ नाही सल्ला नाही तर साथ देईन. सर्वप्रथम आलेल्या सर्व माता भगिनी व मित्रमंडळी व माझ्यावर प्रेम करणारे व माझ्या वडिलांवरती म्हणजे भारतनाना गायकवाड सभापती यांच्यावर प्रेम करणारी जी जनता मी बघतोय आज, ह्यांनी माझे डोळे भरून आले, मन भरून आलं. आणि या निसर्ग राजाने जसं मागच्या विधानसभेला पवारसाहेब साताऱ्याच्या पावसात भिजून भाषण केलं आणि पवारसाहेबांनी मागची विधानसभा पूर्ण महाराष्ट्राची जशी सत्तेत घेऊन गेले, तेच वातावरण आज मला दिसलं व कामती गावामध्ये आज आम्ही वाढदिवसाच्या निमित्त कार्यक्रम ठेवला आणि ते कार्यक्रम ठेवल्यानंतर माझे सहकारी ह्या लोकांना असं वाटलं की आता हा कार्यक्रम कसा होईल, पण मी माझ्या सहकाऱ्यांना सांगितलं, काळजी करू नका, निसर्ग राजा आपल्यासोबत आहे. नानांचा वसा पुढे घेऊन जाताना नानांनी जी दिलेली शिकवण आहे ती शिकवण ही खूप गरिबीतून वर घेऊन गेलेली शिकवण आहे. चांदीचा चमचा किंवा सोन्याचा चमचा मी तोंडात घेऊन आलो नाहीये. मेहनतीनं स्ट्रगल करत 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 आज ह्या व्यासपीठावरती उभा आहे. आणि ह्या मोहोळ तालुक्यातली जनता जे प्रेम मला देत आहे हे बघून असं वाटतं की साताऱ्याची सभा आणि कामतीची सभा ही छोटीशी सभा झालेली आहे, पण हे खूप मन भरून येणारी सभा आहे. जी मनात इच्छा आहे देव करो ती पूर्ण हो. आणि मोहोळ तालुक्याला माझं एकच सांगणं आहे की अडचणीत असाल तर आवाज द्या, साथ नाही सल्ला नाही तर साथ देईन. आणि मोहोळ तालुक्याच्या जनतेच्या कुठल्याही अडचणीला हा पवन गायकवाड एक वकील म्हणून, एक मित्र म्हणून, एक साथीदार म्हणून तुमच्यासोबत कायम असेल.